नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा एका हॉटेलमध्ये घेऊन आलेलो आहे ज्या ठिकाणी तुम्हाला अस्सल ग्रामीण पद्धतीनं जेवण मिळतं आणि ही hotel अतिशय जवळ आहे, चिकूच्या बागेतील hotel आहे. आणि तुम्ही समोर बघू शकता की अशा पद्धतीनं चुलीवर हे मटका मटन रेसिपी आहे ती आता तयार करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अकरा किलोमीटर अंतरावरील सेंद्रा परिसरातील फार्म फील्ड या हॉटेलमध्ये आलेलो आहे. तर आपल्यासोबत हे कुक आहेत, याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझं नाव बंडू जाधव. आम्ही गावरान पद्धतीत मटण बनलं जातं, तवल्यात चुलीवरच बनलं जातं. भाकरी वगैरे राहती, थाळीची पण सिस्टम आहे, थाळी पण भेटते आमच्याकडं. तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत थाळी पण आहे. बाजरीची भाकर चुलीवर राहती, तंदूर रोटी पण आहे ऑप्शन आणि चपाती पण मिळते. तर आमच्याकडे गावरान पद्धतीत राहतं आणि म्हणजे असं ॲसिडिटी वगैरे असं काही नाही. घरचा मसाला राहतो, वाट्यावर वाटून राहतो, अशा पद्धतीने आम्ही करतो.
हे तवलीतलं मटण जे आहे म्हणजे याचा कसा अ, प्रतिसाद आहे खवय्यांचा आणि कशा पद्धतीने हे बनवलं जातं?
सर, आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, पण अजून पण आम्हाला प्रतिसाद यावा ह्या गोष्टीची पण आम्हाला हे विनंती आहे किंवा समज कस्टमर वगैरे आमच्याकडे यावात, अशी आमची क्वालिटी पण चांगली आहे, असं काही विषय नाही आहे. तर एक वेळेस येऊन बघा, एक वेळेस खाल तर परत याल. घरगुती मसाले सर पाट्यावर वाटले जातात, म्हणजे hotel टाईप काहीच विषय नाही. घरगुती आपण जसं कंदुरी टाईप बनवतो तशा पद्धतीनं आपण घरचे मसाले वापरतो, त्याच्यामुळं काहीच ॲसिडिटी वगैरे याचा काही प्रॉब्लेम नाही आहेत. आम्ही ही हंडी समज एक हंडी दि दिली तर समज त्याच्यात एक किलो मटण देतो, तर त्याच्यात एक हजार रुपये असं रेट आहे आमचा, अशा पद्धतीनं आम्ही देतो. हा, भाकरी वगैरे वेगळी राहते सर.
आणि हे जे मसाले आहेत ते तुम्ही कसे तयार करतात, म्हणजे कुठून आणतात आणि त्याची कशी पद्धत?
घरगुती मसाले बनवतो सर आम्ही, म्हणजे असं मसाले रेडीमेड वगैरे काहीच नाही राहत आमच्याकडं. घरगुती घरून वाटेल इथं वाटा वगैरे सारं बाई राहतात, ते वाटून देतात. मॅडम आम्हाला जसं सांगतात तसं करतो.
मित्रांनो, फार्म फील्ड जी hotel आहे खूप जुनी hotel आहे आणि अस्सल जे नॉनव्हेज खवय्ये आहेत ते खास या ठिकाणी जेवण करण्यासाठी येतात. ते चिकूच्या बागेमध्ये तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. आणि हे जे तवली मटण आहे म्हणजे अशा पद्धतीनं मातीच्या मटक्यामध्ये हे मटण शिजवलं जातं. खरंच एक ग्रामीण पद्धतीचं जेवण आपण म्हणतो तशा पद्धतीनं तुम्हाला जेवण करायला मिळतं. याशिवाय तुम्हाला इथे अ, जी मटण थाळी, चिकन थाळी ही सुद्धा मिळते आणि तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये सुद्धा तुम्ही एकटे जरी आलात तरी तुम्ही पोटभर जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तुम्ही जर इथे फॅमिलीसह जर आलात तर खास इथे एक चिकूच्या बागेमध्ये एक वेगवेगळे खेळणे आहेत आणि अशा पद्धतीचं जे तवली मटण आहे ते तुम्ही बसून मस्तपैकी अ, जेवण करू शकता. बाजरीच्या भाकरी आहेत. जे जेवण आहे खरंच एक आपल्याला एक त्याचा एक चव असते ती जिभेवर रेंगाळत राहते. त्याचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. खास तवली मटण आहे. अशा पद्धतीचं जेवण जे आहे ते आपल्याला कुठेही मिळणार नाही शहरामध्ये, फक्त याच हॉटेलमध्ये तुम्हाला मिळेल. सविस्तर पत्ता, मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.
दिवसा जर आलात तर तुम्ही चिकूच्या बागेमध्ये मस्तपैकी असा तवली मटणाचा आस्वाद घेऊ शकता. मातीच्या मटक्यामध्ये ही बनवली जाते, त्यामुळे याची जी चव आहे ती खूपच अप्रतिम असते.